नमस्कार, मी Anuradha tambolkar, अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक पारंपरिक पदार्थ बघणार आहोत, तिखटा मिठाच्या साटोर्‍या. आहे की नाही? एकदम नवीन वाटतो की नाही? आहे तसा जुनाच पदार्थ, परंतु आपण मात्र पहिल्यांदा करणार आहोत. चला तर मग तो कसा करायचा, काय काय त्याला जिन्नस लागतं हे बघण्याकरता आपल्याला आपल्या आधी स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. जाऊयात मग. आता आपण तिखटा मिठाच्या साटोर्‍या करणार आहोत बरं का. त्याच्याकरता मी वाटी आणि थोडीशी जास्त असेल हरभऱ्याची डाळ एक पाच सहा तास भिजत टाकली होती, ती छान भिजली गेली आहे. आता ही डाळ आहे की नाही त्याच्यामध्येच थोड्याशा आपल्या चवीपुरत्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर आणि जिरे आणि थोडंसं मीठ असं घालून जाडसर आपण वाटून घेऊया. वाटून झाल्यानंतर हे मिश्रण आता असं दिसतंय. आता पुढची कृती काय करायची ते आपण बघूया. त्याच्या आधी पहिल्यांदा आपण कणिक भिजवून घेऊया. आता या मेजरिंग कपाने आपण दोन कप कणिक घेतली. आता दोन कप आपण कणिक घेतली, त्याच्यामध्ये आपण पाव कप गरम केलेलं तूप घालणार आहोत किंवा तेल घातलं तरी सुद्धा चालू शकतं. थोडंसं मीठ आणि आता आपण ही कणिक चांगली मळून घेऊयात. कुठलाही पदार्थ खुसखुशीत होण्याकरता साधारण दोन कप मेजरिंग कप आपण जर कणिक म्हणा मैदा घेतला तर त्याच्यात पाव कपाला थोडंसं कमी असं तूप किंवा तेल घालावं. त्याच्यामुळे काय होतं, आपला पदार्थ एकदम खुसखुशीत आणि छान होतो. मग तुम्हाला करंजी करायची असेल, कचोऱ्या करायच्या असेल तरी सुद्धा हेच प्रमाण धरावं. हे सगळं आधी आपण तूप आपल्या याला लावून घेऊयात. मग नंतर थोडं थोडं पाणी घालत हे घट्टसर जरा भिजवून घेऊयात. आता आपली छान घट्टसर कणिक भिजवून झाली बरं का. आता याच्यावर झाकण ठेवून एक आपण थोड्या वेळ तिला विश्रांतीला ठेवूयात. तोपर्यंत आपण जी डाळ वाटली की नाही ती चांगली वाफवून घेऊयात, म्हणजे त्याची वाटल्या डाळीसारखं आपण सारण करून घेऊयात. आता आपण प्रथम थोडंसं तेल घालून घेऊयात. तेल तापत आलं की मोहरी घालून घेऊयात. मोहरी तडतडली की गॅस लहान करायचा, जिरे घालूयात, थोडासा हिंग, थोडीशी हळद आणि हे जे वाटलेलं आहे ना आपण हे आपण याच्यात घालून घेऊयात. आता या डाळीला आपण चांगली वाफ आणून घेणार आहोत बरं का. त्याच्यात आपण झाकण ठेवून देऊयात आणि वाफ आणून घेऊयात. अगदी एक तीन चार मिनिटांमध्ये वाफ येईल. थोडंसं लाल तिखट घालूयात, लिंबाचा रस, थोडीशी कोथिंबीर.
आणि पुन्हा एक त्याला छान वाफ येऊ देऊयात की आपली जी डाळ आहे ती तयार झाली. आता पुढची प्रोसिजर कशी करायची ते आपण बघूया. हे छान आता गार झालंय बरं का. आता हे हाताने आपण असं मोकळं करून घेऊयात, म्हणजे तो डाळीचा मसाला चांगला साटोरी भरून असा चांगला पसरला जाईल. हे आता गार झालंय, मोकळं करून झालंय. आता आपण साटोरी करायला घेऊयात बरं का. साटोरी करताना काय, एकीकडे तेल तापत ठेवायचं आणि एकीकडे तवा आपण गरम करायला ठेवायचा. पहिल्यांदा साटोरी लाटायची, मग तव्यावर अर्धवट भाजायची आणि मग नंतर तेलामध्ये तळून काढायची. चला आता पुढची कृती करून घेऊयात. त्या भिजवलेल्या कणकेचा असा आपण हा गोळा घेतलाय, तो आपण आता लाटून घेऊयात बरं का. आता हे हातावर असं घेऊन त्याच्यात आपली जी डाळ आपण केली होती की नाही सारण, ते सारण आपण सगळं याच्यामध्ये भरून घेऊयात. फक्त कडेला लागू द्यायचं नाही बरं का, नाहीतर काय होतं मग ते चिकटलं जात नाही आणि मग आपली साटोरी फुटण्याची शक्यता असते. त्यातलं वरचं थोडंसं जास्तीचं आहे ते मी काढून घेतलं. तर पुन्हा आपण हे थोडंसं लाटून घेऊयात. साधारण आपली पुरी असते की नाही त्या आकाराचं आपल्याला हे लाटून घ्यायचं. कडा मात्र बाजूने चांगल्या बा पातळ लाटायच्या बरं का. हे झालंय, आता आपण हे भाजून घेऊया. त्याच्याकरता आपण तवा गरम करायला ठेवला. आता ही भाजून झाली, आपण लागलीच आता ती ते गरम तेलामध्ये टा-, घालूयात आणि तळून घेऊयात. अगदी मध्यम गॅस आहे, मध्यम गॅसवर आपण ही साटोरी तळून घेणार आहोत. चिंचेची चटणी, टोमॅटोचा सॉस त्याच्याबरोबर ही साटोरी छान लागते. आहे की नाही सुंदर रंग आलाय की नाही. आता आपण ही साटोरी तेलामधनं काढून घेऊयात आणि दुसरी साटोरी आपण तळायला घेऊयात. आहे की नाही अगदी सोपा आणि छान पदार्थ आहे. तसं पाहिलं तर कचोरी आहे की नाही, त्या कचोरीच्या जवळपास जाणारा हा पदार्थ. कचोरी तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, आपण बऱ्याच वेळेला घरी करतो किंवा नेहमी खातो, परंतु हा पदार्थ सुद्धा एखाद्या पार्टीला, भिशी पार्टीला करायला काही हरकत नाही. आपला हा पारंपरिक पदार्थ आहे की नाही, नक्की करून बघा. आणि अशा छान छान नवीन नवीन पारंपरिक रेसिपी बघण्याकरता अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.